कौसल्या म्हणते, राम, तू जर वनात गेला तर माझा मृत्यू निश्चित आहे. मी तुला वनात जाण्यास परवानगी देत नाही. तू जर मला वनात सोडून जाशील तर मी प्राणत्याग करेल. तू मला तुझ्याबरोबर घेऊन चल. विलाप करणाऱ्या मातेला राम समजावतो. राम म्हणतो, पित्याच्या आज्ञेचे उल्लंघन मी कसे बरे करू? धर्म प्रवर्तक पिता अजून जिवंत आहेत, तेव्हा त्यांना सोडून तू कशी माझ्याबरोबर येऊ शकतेस? माता कैकेयीला दिलेल्या वरामुळे असहाय्य आणि दुःखी असलेल्या पित्याचा त्याग तू करू शकत नाही. पतीची सेवा हा स्त्रीचा धर्म आहे. रामाने समजवलेल्या पतीव्रता धर्माच्या कर्तव्याची जाणीव झाल्यामुळे कौसल्या शांत झाली.